फ़ुलंब्री तालुक्यातील पिंपळगाव वळण फाट्यावर किरकोळ वादामधून सकाळी 10 वाजेच्या सुमारास झालेल्या वादात चाकून वार केल्यानं मदन बिघोत राहणार डोंगरगाव महादेव वय 45 वर्ष यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदरील घटनेनं फ़ुलंब्री शहरात भर दिवसा नझीर खान या तरुणाला देखील चाकूने भोसकून मारलं होतं. एकाच महिन्यात अशा दोन घटना घडल्यामुळे जनसामान्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
सदरील घटनेनं फ़ुलंब्री शहरात भर दिवसा नझीर खान या तरुणाला देखील चाकूने भोसकून मारलं होतं. एकाच महिन्यात अशा दोन घटना घडल्यानं जनसामान्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. फ़ुलंब्री तालुक्यातील पिंपळगाव वळण फाट्यावर किरकोळ वादमधून सकाळी 10च्या वाजेच्या सुमारास आकाश कौतिकराव खंडागळे वय 26 राहणार पिंपळगाव वळण व मदन बिघोत राहणार डोंगरगाव महादेव वय 45 यांची काहीशा कारणावरून भांडणं झाले. मात्र शेवटी या भांडणात आकाशने मदन यांच्यावरती चाकूने वार केले. यात तो गंभीर जखमी झाला. त्यास महात्मा फुले रुग्णवाहिकेचे चालक विजय देवमाळी यांनी फ़ुलंब्री ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यास तपासून मयत घोषित केलं. मात्र मदनचा मारेकरी असलेला आकाश हा खुलताबाद मार्गे भुसावळकडे जात असताना खुलताबाद जवळ संभाजीनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. काही तासातच मारेकऱ्याला जेरबंद करण्यात आले. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक ग्रामीण विनय कुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक सुनील लाजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांनी केले. Bureau report, AIN news, Phulambri.